तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की पुणे एस आर पी एफचं आणि मुंबई एस आर पी एफचं एक ॲडमिट कार्ड ब दोन दिवसापूर्वी एक फिरत आहे. म्हणजे एक अपडेट आलेली आहे की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ॲडमिट कार्ड यायला सुरुवात झालेली आहे. तर हे ॲडमिट कार्ड नक्की आलेलं आहे का नाही, का काही विद्यार्थ्यांनी फेक बातमी पसरवलेली आहे, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. हे तुम्हाला जे स्क्रीनवर ॲडमिट कार्ड दिसत असेल तर ते ॲडमिट कार्ड हे गेल्या वर्षीचं ॲडमिट कार्ड आहे दोन हजार तेवीसचं, आणि ह्या वर्षी जे एक ॲडमिट कार्ड आलेलं आहे ते विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की तेवीस फेब्रुवारीचं जे ॲडमिट कार्ड आमच्याकडे आलेलं आहे आणि तेवीस फेब्रुवारीचं दोन हजार तेवीसचं ॲडमिट कार्ड हे माझ्याकडे आहे आणि बारा जूनचं एक ॲडमिट कार्ड विद्यार्थी म्हणत आहेत की पोलीस भरती एस आर पी एफ गट क्रमांक एकचं हे ॲडमिट कार्ड आलेलं आहे. आणि याच्यावर आपण ही बातमी फेक आहे खरे याची पडताळणी केली असताना तर बऱ्याच विद्यार्थ्यांना मी फोन करून विचारलं, कारण की आपले जे विद्यार्थी आहेत काही माझ्या ओळखीनुसार आपण जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्याने ज्यांनी पुणे एस आर पी एफला फॉर्म भरला होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ओळखीनुसार आपण विचारलं तर कोणत्याही प्रकारचं ॲडमिट कार्ड आतापर्यंत आलेलं नाही. तर ही बातमी जी आहे ती फेक आहे, कारण की कुठल्याही प्र पद्धतीनं विद्यार्थ्यांचं लक्ष विचलित करण्याचं काम जे आहे ते काही विद्यार्थी कर काही जण करत आहेत. तर हे ॲडमिट कार्ड एकदम फेक आहे आणि आणखीन पण कुठल्याही प्रकारचं ॲडमिट कार्ड यायला सुरुवात झालेली नाही. आणि <clears throat> ह्या दोन एक ते दोन दिवसात आपल्याला ह्याच्यावर संपूर्ण अपडेट मिळेलच. आणि नवीन ॲडमिट कार्ड कधी येणार, दोन हजार चोवीसची भरतीचे ॲडमिट कार्ड कधी येणार याची सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर जर तुम्ही आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की पोलीस भरती संदर्भात व इतर स्पर्धा परीक्षे संदर्भात आपल्यापर्यंत संपूर्ण माहिती जी आहे ती अत्यंत वेळ कमी वेळेमध्ये आपल्यापर्यंत मिळत राहील. त्यामुळे आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.